नमस्कार, लोकमित्र न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. बातमी आहे राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी पाटोदा येथील घेतलेली प्रचार सभेची. सविस्तर वृत्त असं आहे की पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी सभेला संबोधित करताना म्हटलंय की कोणत्याही निवडणुकीत भाजपचा पराभव दृष्टिक्षेपात दिसतात. निवडणूक धर्मावर आणली जाऊन कटेंगे तो बटेंगे अशी द्वेष पसरवण्याचं काम होतं. शरदचंद्र पवार हे एक आश्वासक चेहरा म्हणून पक्षीय बंडात शरद पवारांवर अतूट विश्वास दाखवून निष्ठा ठेवून कष्ट घेणारे मेहबूब शेख या सर्व सामान्य तरुणाला उमेदवारी दिली आहे. पुढे बोलताना म्हणाले की कष्ट आणि निष्ठावंत मेहबूब शेख यांना भरघोस मतांनी निवडून द्यावं असं आवाहन जयंत पाटील यांनी पाटोदा येथील प्रचारसभेत केलं आहे. जगातील शास्त्रज्ञ मंगळावर इंटरनेट चालू करण्याची तयारी करतात, मात्र भाजपवाले इथे बटेंगे तो कटेंगे करत आहेत.
काही लोक महाराष्ट्रात फिरतायत आणि सांगतायत कटेंगे बटेंगे तो कटेंगे,
कोणत्याही निवडणुकीत पराभव दृष्टिक्षेपात दिसतात. भाजप निवडणूक धर्मावर आणते.
बटेंगे तो कटेंगे, याच्यावर ह्यांची निवडणूक आली आहे.
जातीयवादी आणि धर्मांध लोकांच्या हातून महाराष्ट्र काढून घेतला पाहिजे. या प्रचारसभेत ॲडव्होकेट नरसिंह जाधव, सतीश आबा शिंदे, डॉक्टर शिवाजी राऊत, गणेश कवडे, शिवभूषण जाधव, माजी सभापती आनंद जाधव, शिवसेना जिल्हाप्रमुख परमेश्वर सातपुते, माजी आमदार उषाताई दराडे, महादेव नागरगोजे यांची भाषणे झाली.
म्हणजे बांटने के बाद भी नहीं जम रहा है, इसलिए अभी बटेंगे तो कटेंगे वर हे आलेले. सगळं वाटून झालंय, चार दिवसात अजून वाटतील.
तर उमेदवार मेहबूब शेख यांनी आमदारकी ही जनतेच्या हितासाठी असावी, गावात भांडणे लावण्यासाठी, गुत्तेदार पोचण्यासाठी, दहशत करण्यासाठी किंवा टक्केवारी करण्यासाठी आमदारकी.
आणि म्हणून महाराष्ट्रात सत्ता टिकवण्यासाठी सर्व साम दाम दंडभेदाचा वापर सरकारच्या बाजूने होतोय.
या प्रचारसभेत अण्णासाहेब चौधरे, अमोल तरटे, राम खाडे, विष्णुपंत घोलप, शिवाजी सुरवसे, राहुल जाधव, मुकुंद शिंदे, गुलाब घुमरे, बापूसाहेब जावळे, अमोल चव्हाण, ॲडव्होकेट अंकुश कांबळे, माऊली लवांडे, सुनील काळेसह मान्यवरांची उपस्थिती होती.
या प्रतिकूल परिस्थितीमध्ये पवार साहेबांच्या मागं महाराष्ट्रातला एक युवक ठामपणाने उभा राहिला.
सभेचे सूत्रसंचालन ॲडव्होकेट सय्यद वहाब यांनी केले.
सगळे सोडून जात होते, त्यावेळी ज्यांनी पवार साहेबांच्या मागं ठामपणानं पवार साहेबांच्याच मार्गाने मी जाणारा हट्ट धरला, तो युवक म्हणजे मेहबूब शेख आहे. त्यांनाही सहजपणाने दुसरीकडे जाता आलं, पण मेहबूबने जी वाट सुरुवातीपासून धरली ती आजपर्यंत कधी सोडलेली नाही. माणूस विचाराचा पक्का पाहिजे. जात पात धर्म भेद याच्या पलीकडे जाऊन महाराष्ट्रामध्ये आपण काम केलं पाहिजे या भावनेनं मेहबूब शेख आज काम करतात. माझ्याकडे एक माझे मतदान करेल संविधानाचा सन्मान म्हणून एक अशी पत्रकं वाटली जात आहेत. खाली नाव नाही, प्रिंटिंग नाही. निवडणूक आयोगाने याची दखल घेतली पाहिजे की ज्याला कुणी प्रिंट केलं ते खाली छापायची हिंमत नाही, अशा माणसांचा सुळसुळाट या मतदारसंघात आहे. मागून काम करणाऱ्यांची संख्या जास्त आहे. यांनी काय सांगितलं? यांनी सांगितलं की गो तस्कराची मजुरी नष्ट करण्यासाठी व गोवंश संरक्षणासाठी. अरे तुमचं दिल्लीलाही तुमचंच सरकार आहे, मुंबईलाही तुमचंच सरकार आहे. हिंदू खतरे में असंच आहे याच्यात. अरे हिंदू खतरे में नाही, आंतरवाली सराटीमध्ये तुम्ही लाठी हल्ला शांतपणे बसलेल्या आंदोलकांच्यावर केला आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात जर तुम्ही लाठी हल्ला करून आया बहिणींची डोके फोडापर्यंत तुम्ही लाठी हल्ला केला तर हिंदू खतरे में आहे का आणखीन कोण खतरे में? तुम्ही तुमची समाजामध्ये वेगळ्या पद्धतीनं वाद लावण्याची प्रक्रिया सत्तेत असताना कायम करता. समाज समाजामध्ये वाटला जाईल ही व्यवस्था करता आणि शेवटी काही जमत नाही. आता बांगलादेशात सत्ता परिवर्तनानंतर हिंदू मंदिर, महिला, पुरुषांवर झालेले अत्याचार फाळणीच्या पाकिस्तानातून हिंदू आले अत्याचाराचे स्मरण करून देते. अरे तुमचा नेता विश्वगुरु झालाय ना, शेजारच्या बांगलादेशला दम देऊन हिंदूंचा वरचे अत्याचार थांबवता आले नाही. इंदिरा गांधी असत्या तर ते बांगलादेशवर हल्ला केला असता आणि तिथल्या हिंदूंचं संरक्षण केलं असतं. मोकळ्याच गप्पा यांच्या. आज महाराष्ट्रामध्ये या सगळ्या मुद्द्यामध्ये मला निवडणूक जवळ आली की धर्मावर निवडणूक न्यावी कधी वाटत.